मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की पार्थ आणि काव्या अजूनसुद्धा भांडतच असतात. तर तेव्हा पार्थ तिला विचारतो की म्हणजे तुम्ही ऐकणारच नाही का? तर तेव्हा काव्यासुद्धा त्याला उत्तर देते की मी अजिबात ऐकणार नाही आणि किती वेळा तुम्ही तेच तेच विचारत आहे, आता काय लिहून देऊ का तुम्हाला? तर असं बोलल्यानंतर पार्थ तिला म्हणतो की अरे वा, नाईस आयडिया, मी आता लिहूनच आणतो. तर तेव्हा काव्या त्याला काय असं विचारते, तर पार्थ तिला म्हणतो की आता मी चिठ्ठ्या लिहून आणतो. तर तेव्हा काव्या परत त्याला विचारते की आता या चिठ्ठ्या कशासाठी पाहिजेत? तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की चिठ्ठ्या झोपण्यासाठी. मी काय करतो की दोन चिठ्ठ्या लिहून आणतो, एकावर तुमचं नाव आणि एकावरती माझं नाव, आणि ज्याची चिठ्ठी त्याचं अंथरूण, दुसऱ्यानं वरती झोपायचं, ठीक आहे ना? असं म्हणून तो तिला चिठ्ठ्या बनवायला सांगतो. तर तेव्हा काव्या भडकते आणि त्याला म्हणते की मी का चिठ्ठ्या बनवू, तुमची आयडिया आहे ना, मग तुम्ही चिठ्ठ्या बनवा. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की हो बरोबर आहे, ही सुद्धा चांगलीच आयडिया आहे, असं म्हणून तो बाजूला जातो आणि तिथून एक पान फाडू लागतो. तर तेव्हा काव्या हळू आवाजात म्हणते की अरे बापरे, झोपण्यासाठी चिठ्ठ्या बनवणारा हा तर पहिलाच आर्किटेक्ट दिसत आहे. तर त्यानंतर पार्थ चिठ्ठ्या बनवू लागतो. तर काव्या जोराने ओरडते की तुमचं होत आहे का नाही, मला तर झोप येत आहे. तर तेव्हा पार्थ झालं झालं असं म्हणून त्या चिठ्ठ्या तिच्यासमोर घेऊन येतो आणि तुम्हाला काय वाटतं कोण जिंकेल असं तिला विचारतो. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते की मीच जिंकणार आणि अंथरूण माझंच आहे ना, तर मग मीच खाली झोपणार. तर पार्थ तिला म्हणतो की कॉन्फिडन्स तर तुमचा चांगलाच आहे असं म्हणून तो चिठ्ठ्या उधळतो आणि तुम्हीच काढा असं तिला सांगतो. तर तेव्हा काव्या एक चिठ्ठी उचलते, तर त्या चिठ्ठीवरती चक्क पार्थचं नाव लिहिलेलं असतं. तर तेव्हा ती म्हणते की हे कसं काय शक्य आहे, तुम्ही कसं काय जिंकलात? तर त्यावर पार्थ ती चिठ्ठी तिच्या हातामधून काढून घेतो आणि तिला म्हणतो की मी जिंकलो कारण आज अंथरूण माझ्या नशिबात आहे आणि हा तर इतका मस्त किंग साईज बेड आहे ना, आता तुम्ही क्वीनसारखं जाऊन त्याच्यावरती झोपा आणि मला झोप आलेली आहे, प्लीज झोपा असं म्हणून तो तिला झोपा झोपा ना असं बोलू लागतो आणि तिच्याकडे बघून म्हणू लागतो की आता मला असं वाटत आहे की मी उगीच चिठ्ठ्या काढल्या, आता तर मला वर झोपावंसंच वाटत आहे. तर तेव्हा काव्या त्याच्यावरती भडकते आणि त्याला म्हणते की अजिबात नाही, तुम्हालाच हौस होती ना खाली झोपायची, आता खाली झोपा. तर तेव्हा पार्थ खाली झोपू लागतो आणि काव्या बेडवरती झोपू लागते. तर तेव्हा पार्थ त्या दोन्ही चिठ्ठ्यासुद्धा आपल्यासमोर धरतो आणि त्या दोन्ही चिठ्ठ्यांच्या वरती सुद्धा त्याने त्याचंच नाव लिहिलेलं असतं आणि त्या चिठ्ठ्या बघून तो हसतच असतो. इतक्यात काव्या परत उठते आणि देशमुख असं त्याला म्हणते. तर तेव्हा पार्थ लगेचच त्या चिठ्ठ्या आपल्या मागे लपवतो आणि काय असं तिला विचारतो. तर काव्या त्याला म्हणते की तुम्ही अजून झोपला नाही का? तर पार्थ तिला म्हणतो की हे काय, मी तर झोपतच आहे ना. तर काव्या त्याला चक्क thank you असं बोलते.
तर तेव्हा पार्थ थोडासा हसतो आणि का असं तिला विचारतो. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते की माझी मर्जी आहे म्हणून मी thank you म्हणाले. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की छान आहे तुमची मर्जी, गुड नाईट. तर तेव्हा काव्या त्याला सुद्धा गुड नाईट असं म्हणते आणि तिचं गुड नाईट ऐकल्यानंतर पार्थ खूपच खुश होतो आणि छान आहे असं म्हणून तो झोपी जातो. तर तेव्हा काव्यासुद्धा झोपी जाते. तर आता बघा इकडे मित्रांनो, नंदिनी आवरावर करत असते. तर तेव्हा तिचा मोबाईल वाजू लागतो. तर तेव्हा नंदिनी तो मोबाईल बघते तर आनंद निवासमधून फोन आलेला असतो. तर तेव्हा नंदिनी म्हणते की अरे बापरे, एवढ्या रात्री आनंद निवासमधून फोन कसा काय आला असं म्हणून ती फोन उचलते आणि रेखाताई बोला की असं म्हणू लागते. आणि काय झालं, आनंद निवासमध्ये अकाउंटमध्ये पैसे कमी आहेत का, पण असं कसं होईल असं म्हणून हो हो ठीक आहे, माझ्या आत्ता लक्षात आलं की त्या दिवशी त्या आजी आजोबांच्या ट्रीटमेंटसाठी पैसे खर्च झाले आणि मोठं बिल होतं ना ते, बरं बरं ठीक आहे, आता मला सांगा काय काय राहिलेलं आहे ते असं ती विचारू लागते. आणि ठीक आहे, ग्रोसरी पेमेंट तर होऊन जाईल आणि औषधसुद्धा आणायचे आहेत का, बरं ठीक आहे, मग उद्या मी जेव्हा येईन ना तेव्हा मी बघते. आणि तुमचं बरोबर आहे, या महिन्यापासून आपल्याला स्कॉलरशिपसुद्धा अनाऊन्स करायचे आहेत ना, मी विसरलेच होते ते, आणि तुम्ही काहीसुद्धा काळजी करू नका, होईल सगळं काही ठीक, आपण मॅनेज करूयात आणि उद्या भेटूयात असं म्हणून ती फोन ठेवून देते आणि परत आवरावर करू लागते. आणि त्यानंतर ती स्वतःशीच बोलू लागते की आता तर या आनंद निवासच्या अकाउंटला पैसेच कमी झाले आहेत आणि शिवाय या महिन्यामध्ये मुलांना स्कॉलरशिपसुद्धा अनाऊन्स करायची आहेत, उद्याच बसून डोनर्सची लिस्ट चेक करते आणि मला असं वाटत आहे की फंडिंगसाठी सुद्धा काही लोकांना मला भेटावंच लागेल आणि त्या अगोदर मी एक काम करते की माझ्या पर्सनल अकाउंटमधून मी पैसे आनंद निवासच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करते असं ती स्वतःशीच बोलत असते. तर आता त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी बघा की सर्वजण छान आवरून तयार झालेले असतात. इतक्यात डोरबेल वाजते तर तेव्हा सगळेजणच एकावेळी म्हणतात की अरे बापरे, माझे गेस्ट आलेले आहेत. तर तेव्हा जिवा त्यांना थांबवतो आणि एक मिनिट थांबा, पण कोण आलेले आहेत हे बघितल्याशिवाय आपल्याला कसं काय कळणार. तर तेव्हा पार्थ त्याला म्हणतो की कळेलच, चला आपण बघूयात असं म्हणून ते सर्वजण एकत्र जाऊन दरवाजा उघडतात आणि म्हणतात की माझे गेस्ट आलेले आहेत. तर तेव्हा बाहेर आपले सर्व आवडते कलाकार उभे असतात आणि त्यांना ते नमस्कार करतात. तर तेव्हा नंदिनी त्या सगळ्यांना welcome करते आणि त्यांना म्हणते की welcome, देशमुखांच्या घरामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर तेव्हा ते सर्वजण आतमध्ये येऊ लागतात आणि बॅकग्राऊंडमध्ये प्रेमाचा गुलकंद असं गाणं चालू होतं आणि ते सर्व प्रेमाचा गुलकंद या मराठी चित्रपटाचे कलाकार असतात. तर त्यानंतर ते सर्वजण आतमध्ये येऊन देशमुखांचा पाहुणचार घेऊ लागतात. तर तेव्हा नंदिनी सगळ्यांना म्हणते की आता मी तुमची या सगळ्यांच्या बरोबर ओळख करून देते. आणि ती आपल्या लाडक्या सईकडे हात करून म्हणते की या नीता ढवळे आहेत आणि हे त्यांचे मिस्टर आहेत मकरंद ढवळे. तर तेव्हा मकरंद म्हणतो की नमस्कार, मी मकरंद ढवळे आहे आणि ढवळे म्हणजे मैं ऐसा ढवळाढवळ करने वाला नहीं हूँ, हम ऐसे मध्यमवर्गीय सरळमार्गी है, असं तो थोडं हिंदी आणि थोडं मराठी मिक्स बोलू लागतो. तर तेव्हा ते बोलत असताना स्वतःच हसू लागतो आणि त्यानंतर तो उठून म्हणतो की sparkling glow Makarand associates vice president असं म्हणून तो सगळ्यांना वाटू लागतो. तर तेव्हा नंदिनी म्हणते की ॲक्च्युली नीता मॅडम ट्रॅव्हल्स एजन्सीमध्ये मॅनेजर आहेत, आमच्या आनंदनिवासच्या टूर्स जातात ना, मग आम्ही त्यांनाच सांगतो ऑर्गनाईज करायला. तर तेव्हा मकरंद म्हणतो की ही मस्त करते हा टूर्स अँड ट्रॅव्हल्समध्ये आणि अनेक वर्षे तिचे एकदम हे असतात ना, असं गेस्ट असतात ना, आणि गीता मॅडम म्हणजे गीता मॅडम आहेत. तर तेव्हा नंदिनी म्हणते की आणि अशासुद्धा आमच्या वरच्यावर गप्पा होतच असतात. तर आता सुद्धा मकरंदच बोलू लागतो आणि म्हणतो की गीता ना नेहमीच अवांतर बोलणं करतच असते आणि हल्ली तिच्या गप्पा खूपच वाढलेल्या आहेत, दिवसभर तिचं फोनवर तर ते चॅटिंग सुरूच असतं. तर तेव्हा आता दुसरं जोडपं जे आलेलं असतं तर तेव्हा त्याची बायको म्हणते की हो आमच्या यांचंसुद्धा दिवसभर चॅटिंग चॅटिंग सुरूच असतं, हो ना, बरोबर आहे ना हो, असं ती त्यालाच विचारते. तर तेव्हा पार्थ त्या सगळ्यांना विचारतो की टूर्स अँड ट्रॅव्हलर्स म्हटल्यानंतर तुमचं तर खूप फिरणं होत असेल ना. तर आता परत मकरंद बोलू लागतो आणि म्हणतो की फिरणं म्हणजे काय, टूर्स म्हटल्यानंतर फिरणं हे आलंच ना. आणि हे कसं आहे ना की एखाद्या बर्फाचा गोळा विकणाऱ्याला तुझ्या हाताला कधी थंड वगैरे लागतं का असं विचारल्यासारखंच झालं ना, असं म्हणून तो स्वतःच हसू लागतो. तर तेव्हा रागिनी म्हणू लागते की अरे बापरे, त्या बर्फावरून आठवलं की त्या रॉबिनला तर मारून ठेवलेलं आहे ना, पुरून ठेवलेलं आहे बर्फामध्ये आणि बॉडी खराब होत नसते ना बर्फामध्ये, म्हणून ती ठेवायची असते. तर तेव्हा मकरंद तिला विचारतो की रागिनी ताई कोण हा रॉबिन? तर तेव्हा रागिनी सांगते की हा तर जुलियाचा बॉयफ्रेंड आहे. तर तेव्हा मकरंद विचारतो की हो ते बरोबर आहे, पण आता ही जुलिया कोण आहे? तर तेव्हा रागिनी म्हणते की M for murder web series आहे ना ती बघते ना मी. आणि त्यानंतर ती सगळ्यांना विचारते की तुम्ही बघितले आहे का ती वेब सिरीज, मस्त आहे एकदम. आणि ती तिच्या नवऱ्याला विचारते की मस्त आहे ना हो? तर तेव्हा तो म्हणतो की मला काहीसुद्धा माहिती नाही. तर तेव्हा रागिनी त्याला बोलू लागते की अहो माहिती नाही म्हणजे काय, तुम्हाला तर काल दाखवली आहे ना मी, आणि हे तर असंच करतात, हे काही बघतच नाहीत आणि मला काही समजावत पण नाहीत, ते फास्ट फास्ट इंग्लिश बोलतात ना त्यामुळे मला काही कळतच नाही, पण मी वाचते ना आणि सगळं काही बघते, मग मला सगळ्या भाषा कळतात. तर तेव्हा मकरंद म्हणतो की आणि ते खाली असतात ना ते काय सबटायटल्स, त्यामुळे रागिनी ताईंना सगळं काही कळतं. आणि मी मगाशी गीताबद्दल सांगत होतो ना की ती जोरदार काम करते टूर्स अँड ट्रॅव्हलर्समध्ये, आणि त्याला लवकरच शब्द आठवत नसतात, त्यामुळे तो अगोदर इशाऱ्याने सांगतो आणि नंतर तो शब्द बोलत असतो, त्यामुळे तर फारच कॉमेडी होत असते आणि सर्वजण हसत असतात. आणि पुढे तो म्हणतो की ही तर खूप एक्सपिरियन्स्ड आहे. आणि पार्थकडे हात करून तो नंदिनीला विचारतो की तुमचे मिस्टर मगाशी काहीतरी विचारत होते, त्यांना कुठं जायचं आहे का? तर तेव्हा पार्थ त्यांना थोडंसं थांबवतो आणि म्हणतो की तसं नाही, नंदिनी माझी बायको नाही, ती माझ्या भावाची जीवाची बायको आहे. तर तेव्हा रागिनी हसूच लागते आणि म्हणते की म्हणजे जीवा भावाची जोडी शेतामधली आहे का? तर तेव्हा तिचा नवरा हळू आवाजामध्ये तिला गप्प बस असं ओरडून सांगतो आणि म्हणतो की जीवा शिवाची जोडी असते ती, बैलांची शेतात असते ती आणि ही भावांची जोडी आहे. असं ऐकल्यानंतर रागिनी परत हसू लागते आणि सॉरी सॉरी असं म्हणू लागते. तर तेव्हा पार्थ परत त्यांना सांगतो की ही आमची जोडी आहे, ही काव्या आहे माझी बायको. तर तेव्हा मकरंद म्हणतो की हो ऑफकोर्स. तर तेव्हा पार्थ त्याला विचारतो की तुम्ही यांना ओळखता का? तर तेव्हा मकरंद म्हणतो की नाही, मी आपलं असंच म्हणालो. तर त्यानंतर काव्या विचारते की हे तर ताईचे गेस्ट आहेत आणि इकडे हे बसले आहेत ते कोण आहेत? तर तेव्हा पार्थ म्हणतो की हे तर माझे गेस्ट आहेत, हे गिरीश माने आहेत आणि या रागिनी माने आहेत. तर तेव्हा ते दोघेसुद्धा सगळ्यांना नमस्कार करतात. तर तेव्हा गिरीश सगळ्यांना म्हणतो की मी फ्लॅट डिलिंगमध्ये असतो. तर आता लगेचच रागिनी बोलू लागते आणि म्हणते की हो, ते तर फार मोठ्या मोठ्या डीलर्ससोबत त्यांची उठबस असते आणि ते काम काय अशा तशा लोकांचं नाही. तर तेव्हा पार्थ सांगतो की आमची ओळख तर तिथेच झाली होती आणि त्यांना तो विचारतो की आज इथं कसं काय येणं केलं? तर तेव्हा गिरीश सांगतो की माझ्या मुलाचं लग्न ठरलेलं आहे, त्यामुळे मी पत्रिका द्यायला आलेलो आहे. आणि त्यानंतर तो रागिनीला इशारा करतो. तर रागिनी पत्रिकेऐवजी पर्समधून वेपर्सच बाहेर काढते आणि त्यानंतर ती म्हणते की मी वेपर्स आणून ठेवते आणि पत्रिका तर माझ्याकडेच आहेत असं म्हणून त्यानंतर ती पत्रिका गिरीशच्या हातामध्ये देते. तर तेव्हा गिरीश पार्थला पत्रिका देतो. तर पार्थ तेव्हा त्यांचं कॉंग्रॅच्युलेशन्स करतो. तर नंदिनीसुद्धा लगेचच त्यांचं कॉंग्रॅच्युलेशन्स करते आणि तुम्ही पत्रिका घेऊन आलात ना तर मग तुम्ही गोड घ्या ना प्लीज असं ती म्हणू लागते. तर तेव्हा रागिनी ओरडू लागते आणि म्हणते की इथं नको, आम्ही आणलेला आहे ना गुलकंद असं म्हणून ती चक्क पर्समधून गुलकंदच बाहेर काढते आणि सगळ्यांना गुलकंद घ्या ना असं म्हणू लागते. तर तेव्हा आता नीता बोलू लागते आणि म्हणते की आम्ही सुद्धा आमच्या मुलीची पत्रिका द्यायला आलेलो आहे. आणि त्यानंतर ती इन्व्हिटेशन कार्ड हातामध्ये घेऊन मकरंदला ते सगळ्यांना द्यायला सांगते. तर तेव्हा मकरंद आमच्या मुलीचं लग्न आहे, तुम्ही नक्की या असं म्हणून पत्रिका त्यांच्या हातात देतो. आणि त्यानंतर नीता म्हणते की आम्ही सुद्धा गुलकंदच आणलेला आहे, हा घ्या गुलकंद असं म्हणून तो गुलकंद त्यांच्या हातामध्ये देते. तर तेव्हा मकरंद म्हणतो की गुलकंद प्रकृतीसाठी खूपच चांगला असतो. तर तेव्हा पार्थ म्हणतो की अरे वा, म्हणजे दोन दोन लग्नांचा बुफे एन्जॉय करता येणार आहे का, खूपच छान आहे हे. तर तेव्हा गिरीश म्हणतो की नाही नाही तसं नाही, लग्न एकच आहे, यांच्या मुलीचं आमच्या मुलासोबत आहे. तर तेव्हा रागिनी म्हणते की आमचा तर मोबाईलवरती ग्रुपसुद्धा आहे, हम है व्याही प्यार के. तर तेव्हा मकरंद म्हणतो की आम्ही लग्नामध्ये पियानोसुद्धा फिक्स केलेला आहे, व्याही व्याही असं म्हणून तो सगळ्यांना हसवतो.
तर तेव्हा रागिनीसुद्धा हसू लागते आणि म्हणते की नीताताई आणि आमच्या यांचे तर फार पूर्वीचे जुने संबंध आहेत. तर ते ऐकल्यानंतर सगळ्यांना थोडा धक्काच बसतो. तर तेव्हा गिरीश सगळ्यांना म्हणतो की तिला तसं म्हणायचं नव्हतं, मी आणि नीता कॉलेजमध्ये ना म्हणजे एकाच कॉलेजमध्ये होतो, आम्ही दोघे मित्र होतो. तर तेव्हा नीतासुद्धा म्हणते की आमची कॉलेजमध्ये मैत्री होती, पण माझं लग्न झालं ढवळ्यांच्यासोबत. तर तेव्हा काव्या त्याला विचारते की आणि तुमची यांच्यासोबत लग्ना अगोदरची मैत्री असूनसुद्धा यांना कसं काय ॲक्सेप्ट केलं तुम्ही? तर ते ऐकल्यानंतर सगळ्यांना थोडासा धक्काच बसतो. तर तेव्हा गिरीश थोडासा गडबडतो आणि म्हणतो की तुम्हाला जसं वाटत आहे ना तसं अजिबात काहीसुद्धा नाही, आम्ही फक्त कॉलेजमध्ये मित्र आहोत. तर तेव्हा नीतासुद्धा म्हणते की आणि माझं ठरलेलं होतं, आई वडील सांगतील ना त्याच मुलाच्या गळ्यामध्ये माळ घालायची आणि मोकळं व्हायचं. तर तेव्हा मकरंदला थोडासा त्रास होऊ लागतो. तर नीता पुढं म्हणते की म्हणजे आमचं अगोदर प्रेम जुळलं आणि आता आमचा सुखाचा संसार सुरू आहे. तर तेव्हा मकरंद म्हणतो की म्हणजे प्रेम झालं आणि मग नंतर उत्तम संसार सुरूसुद्धा झाला. तर तेव्हा गिरीश म्हणतो की प्रेम काय कधीसुद्धा कुठेसुद्धा आणि कुणावरसुद्धा आणि कुठल्यासुद्धा वयामध्ये होऊ शकतं. तर तेव्हा ते ऐकल्यानंतर जीवाला थोडासा ठसकाच लागतो आणि तेव्हा नंदिनी त्याला पाणी देते आणि त्यानंतर सगळ्यांना म्हणते की माझा एक छोटासा प्रश्न आहे की तुमची लग्ना अगोदरची मैत्री आणि त्यानंतर आता तुमच्या दोघांचं विहीन व्याहाचं नातं, तर मग तुम्हाला कुठलं नातं आवडतं, अगोदरचं का आत्ताचं? तर तेव्हा गिरीश आधीचं असं म्हणतो, तर नीता आत्ताचं असं बोलून जाते आणि त्यानंतर ते दोघे एकमेकांच्याकडे बघू लागतात आणि सगळ्यांना त्या गोष्टीचं आश्चर्यच वाटतं. तर गिरीश म्हणतो की म्हणजे प्रत्येक रिलेशनशिपची तिची तिची एक वेगळी गंमतच असते, कारण लग्ना अगोदरचं प्रेम हे विंटेज कारसारखं असतं. म्हणजे विंटेज कारच्या आठवणीने आपण कधीतरी खुश होतो आणि कधीतरी कासावीससुद्धा होतो, पण ती आठवणीत असतेच असं म्हणून तो नीताकडे एक नजर टाकतो. आणि लग्ना अगोदरचं प्रेम म्हणजे आपल्या शरीरावर न दिसणाऱ्या पण हे माहिती असणाऱ्या टॅटूसारखं असतं. तर आता मात्र काव्या आणि जिवा एकमेकांच्याकडे बघू लागतात. तर आता नीता म्हणते की जर लग्नाआधीचं प्रेम गुलाब असेल ना तर लग्नानंतर जे होतं त्याला तुम्ही काय म्हणाल असं ती विचारते. तर तेव्हा पार्थ गुलकंद असं म्हणून जातो आणि त्यावेळेस सर्वजण टाळ्या वाजवू लागतात. तर पार्थ पुढे म्हणतो की म्हणजे लग्नानंतर होईलच ना प्रेम असं बोलत असताना तो काव्याकडे बघतो आणि त्यानंतर तो लगेचच म्हणतो की असं आई म्हणते लग्ना अगोदरचं प्रेम जर गुलाब असेल ना तर असं बोलत असताना रागिनी एकदमच म्हणते की हो बरोबर आहे, लग्नानंतरचं प्रेम गुलकंदच असणार आहे, बरोबर आहे ना देशमुख, कारण आधीचं जे काही असतं ना त्याला काहीच अर्थ नसतो. आणि नंतर म्हणते की जर ते मंद आचेवरती दूध आटवायला ठेवलं ना आणि नंतर ते मंद आचेवरती आटवत आटवत संसार करायचा असतो. तर तेव्हा नीता म्हणते की संसार जेवढा मुरत जातो ना तेवढा तो गोड होत जातो. तर रागिनी म्हणते की आमचं झालं तसंच ना, आणि त्यानंतर ती म्हणते की तुमचं सुद्धा तसंच होऊ देत. तर आता गिरीश म्हणतो की मी काय म्हणत आहे, आपण सगळे मिळून डेटवरती जाऊयात का? तर तेव्हा पार्थ विचारतो की सगळे मिळून कसं काय जायचं? तर तेव्हा गिरीश म्हणतो की म्हणजे काय, डेटवरती फक्त काय प्रियकर आणि प्रेयसीच जाऊ शकतात का, असं कुठं आहे? आणि तो जीवाला विचारतो की बरोबर आहे ना जिवा? आणि परत तो काव्याला सुद्धा म्हणतो की काव्या बरोबर आहे ना, तुम्हाला काय वाटतं? तर तेव्हा ते दोघे सुद्धा काहीच न बोलता थोडेसे शांत होतात. तर आता त्यानंतर ते सगळे गेस्ट निघून जातात आणि काव्या खोलीमध्ये येऊन काहीतरी खात बसलेली असते. तर तेव्हा पार्थ तिच्यासमोर येतो आणि तिच्याकडे बघून हसू लागतो. तर काव्या आता त्याला विचारते की तुम्ही असं का बघत आहे माझ्याकडं, आणि नूडल्स खात असताना तुम्ही कुणाला बघितलं नाही का याच्या अगोदर, असं ती विचारू लागते. तर तेव्हा पार्थ म्हणतो की बघितलेलं आहे ना, पण तुम्हाला ना पहिल्यांदाच बघितलेलं आहे. आणि कुठले नूडल्स आहेत ते, आपल्या घरचे आहेत का? तर त्यावर काव्या म्हणते की हो तुमच्या घरचेच आहेत, आता याचे काय पैसे देऊ का मी तुम्हाला? तर त्यावर पार्थ तिला म्हणतो की नाही, पैसे वगैरे काही नकोत, फक्त कधीतरी ना तुमच्या हाताने नूडल्स बनवून मला खायला घाला, तेच मग प्राइजलेस असणार आहे माझ्यासाठी. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते की मी याच्यामध्ये बटर टाकलेलं आहे, तुम्ही अजून लावायची गरज नाही. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की सेन्स ऑफ ह्युमर चांगला आहे की तुमचा, फक्त असं म्हणतो आणि तो थोडंसं थांबतो. तर काव्या त्याला म्हणते की फक्त काय असं म्हणून भडकू लागते. तर तेव्हा पार्थ एकदमच हळू आवाजामध्ये म्हणतो की फक्त तोंड कडू आहे. तर तेव्हा काव्या भडकते आणि एक मिनिट थांबा, आता तुम्ही काय म्हणालात असं त्याला विचारू लागते. तर पार्थ विषय बदलतो आणि गुलकंद गुलकंद असं म्हणून तिच्यासमोर तो गुलकंदच धरतो आणि हे गुलकंद तुम्ही खा ना, म्हणजे गुलकंद खाल्ल्यामुळे माणूस अजून गोड होतो असं आई म्हणते. आणि अशा तुम्ही मुंग्या लागतील ना तेवढ्या गोड तर आहातच तुम्ही. तर काव्या त्याला म्हणते की तुम्ही काय बोलत आहे. तर पार्थ लगेचच तिच्या हातामध्ये नूडल्स काढून घेतो आणि तुम्ही हे गुलकंद घ्या असं म्हणून तिच्या हातामध्ये गुलकंद देतो. तर काव्या त्याला म्हणते की मला तर गुलकंद नको आहे. तर पार्थ तिला म्हणतो की मगाशी पत्रिका द्यायला आले होते ना, तेव्हा ते काय म्हणाले की संसार हा गुलकंदासारखाच असतो, जितका मुरतो ना तितकाच तो गोड होत जातो आणि तुम्ही एकदा ट्राय तरी करा ना, कधी कधी आपल्याला ना न आवडणारा पदार्थसुद्धा नंतर हळूहळू आवडू लागतो. आणि थोडं थांबून तो म्हणतो की पदार्थ आणि माणसाचं सेमच आहे असं बोलून काव्या त्याच्याकडे रागाने बघितल्यानंतर तो तिथून उठून निघूनच जातो. तर काव्या तो गुलकंद आपल्या हातामध्ये घेऊन त्याच्याकडे बघू लागते. तर आता बघा इकडे मित्रांनो, नंदिनी ना आरुषी सोबत बोलत असते आणि ती आरूला म्हणते की तू घरी आहेस ना, मग माझं एक छोटंसं काम कर, माझ्या रूममध्ये जा, माझ्या कपाटामध्ये ना माझं चेकबुक आहे ते तेवढं काढ आणि एका गोष्टीसाठी मला पैशांची जरा गरज होती आणि त्यानंतर तू मला आनंद निवासला भेट ना असं म्हणून ती फोन ठेवत असते. इतक्यात ते सर्व काही जिवा ऐकतो आणि तिच्याजवळ येतो आणि तिला सगळं काही व्यवस्थित आहे ना असं विचारतो.
तर तेव्हा नंदिनी त्याला गुड मॉर्निंग असं म्हणते आणि तुम्ही वर्कआउटला निघालेला आहे का असं त्याला विचारू लागते. तर तेव्हा जिवा तिला हो मी वर्कआउटला निघालेलो आहे असं सांगतो, पण ऑल is okay ना असं परत एकदा तिला विचारतो. तर तेव्हा नंदिनी पण हो काय झालेलं आहे ना, तुम्ही असं का विचारत आहे असं त्याला म्हणते. तर तेव्हा जिवा तिला म्हणतो की तुझं बोलणं मी ऐकलेलं आहे, तुला तुझं चेकबुक हवं आहे आणि तुला पैशांची गरज आहे का आता असं तो तिला प्रश्न करतो. तर तेव्हा नंदिनी त्याला सांगते की हो मला थोडी पैशांची गरज आहे, पण पर्सनल यूजसाठी नाही, आनंद निवाससाठी हवे आहेत आणि मुलांची फी, शाळेची फी, कपडे, औषधं यासाठी सगळ्यासाठी पैसे लागतात ना, त्यामध्ये मे आणि जून या दोन्ही महिन्यांच्यामध्ये आपण काही टॅलेंटेड मुलांना ना स्कॉलरशिपसुद्धा देतो. म्हणजे साधारण पन्नास एक मुलांच्या शिक्षणाचा खर्च आपण करतो. शिवाय काही पालकांच्याकडे ना मुलांना शाळेत पाठवण्यासाठी सुद्धा पैसे नसतात, तर मग ते मुलांच्या एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीजसाठी कसं काय सपोर्ट करू शकतील, म्हणून आपण काही अकॅडमीसोबत बोलून ठेवलेलं आहे. म्हणजे स्पोर्ट्स किंवा म्युझिक, म्हणजेच त्यांच्याकडे रीतसर शिक्षण घेण्याची संधीसुद्धा आपण त्यांना उपलब्ध करून देतो. म्हणजे उद्या हीच मुलं ना छान परफॉर्म करतील किंवा स्पोर्ट्समध्ये देशासाठी खेळतील ना, तेव्हा मी अभिमानाने म्हणू शकेल की आमच्या ह्या आनंद निवासची हुशार पोरं आहेत ही. तर ते ऐकल्यानंतर जिवा खूपच अभिमानाने तिला म्हणतो की खरंच तू खूपच छान काम करतेस आणि या स्कॉलरशिपसाठी तुला पैशांची गरज होती का असं तो विचारतो. तर तेव्हा नंदिनी हो असं सांगते आणि माझ्या बँकेमध्ये पैसे आहेत पण एकदम एवढी मोठी रक्कम काढता येत नाही ना, म्हणून मी आरुषीकडून चेकबुक मागवून घेतलेला होता. कधी कधी डोनर्स मॅनेज झाले, उदार देणगीदार भेटले तर बराचसा खर्च हलका होतो, पण तसं जर नाही झालं ना तर मग मी माझ्या अकाउंटमधून त्यामध्ये काहीतरी पैसे टाकते असं त्याला ती सांगू लागते. तर तेव्हा जिवा म्हणतो की पण तू तुझ्या सॅलरीमधले सगळे पैसे जर त्यांना देत गेलीस ना तर मग तुझ्याकडे काय उरेल. तर तेव्हा नंदिनी म्हणते की अहो जिवा, पैशांचं काय आहे, आज आहे पण उद्या नाहीत, पण या लहान मुलांसाठी आपण काहीतरी करत आहे ना, त्यात जे सुख आहे ना, त्याचा जो आनंद आहे ना तो प्राइसलेस आहे. म्हणजेच काय होतं की लोकांना अकाउंटमधून पैसे डेबिट झाल्याचा मेसेज आला की त्यांचा चेहरा पडतो, पण हेच जर त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे क्रेडिट झाले ना तर मग त्यांना भारी वाटतं, पोटात त्यांच्या फुलपाखरं उडतात की चला आपल्या अकाउंटमध्ये तर पैसे आले आहेत. पण जेव्हा माझ्या अकाउंटमधून या मुलांसाठी किंवा कोणत्याही गरजू व्यक्तीसाठी पैसे डेबिट झाले ना तर मग ते जे फिलिंग असतं ना ते माझ्यासाठी खूपच भारी असतं. भले माझ्या अकाउंटमधून पैसे डेबिट होत असतील पण माझ्या आयुष्यामध्ये जो आनंद क्रेडिट होतो ना तो स्कॅम करूनसुद्धा कोणी माझ्याकडून हिरावून घेऊ शकत नाही असं ती सांगत असताना जिवा मात्र तिच्याकडे एकसारखा बघतच असतो. तर तेव्हा नंदिनी त्याला विचारते की काय झालं, तुम्ही माझ्याकडे असं का बघत आहे? तर तेव्हा जिवा तिला म्हणतो की काही नाही, तुझे विचार आहेत ना ते मला खरोखरच खूप आवडले आणि मला खरंच असं वाटत आहे की तू कायम अशा लोकांना मदत करत राहावीस आणि त्यासाठी तुझ्या अकाउंटला कायम पैसे येत राहावेत. त्यामुळे तू प्लीज यापुढे तुला काहीसुद्धा कधीसुद्धा पैसे लागले ना तर माझ्याकडे मागच.
तर तेव्हा नंदिनी एकदमच त्याला म्हणते की हो, पण तुम्ही कुठून देणार आहे पैसे? तर ते ऐकल्यानंतर जीवाला थोडासा शॉकच बसतो आणि ते दोघेसुद्धा एकदमच शांत होतात. तर मित्रांनो, आजचा भाग इथे संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की वसुंधरा काव्यावरती ओरडत असते आणि तिला म्हणते की अभ्यासात देवी लावण्यापेक्षा संसारात जरा लक्ष द्यावं. तर ते ऐकल्यानंतर पार्थ वसुंधराला सांगतो की आत्या, संसार आमच्या दोघांचा आहे ना, त्यामुळे आम्हा दोघांना ठरवू देत काय करायचं आहे ते आणि काव्याने काय करायचं ना हा त्यांचा निर्णय आहे असं तिला सांगितल्यानंतर वसुंधरा तर तिथून रागाने निघूनच जाते आणि काव्या धक्क्यानेच पार्थकडे बघत असते. तर तेव्हा पार्थ एकदमच तिला welcome असं बोलतो. तर काव्या काय झालं असं त्याला विचारते. तर पार्थ तिला म्हणतो की तुम्ही मनातल्या मनात मला thank you म्हणालात ना, म्हणूनच मी तुम्हाला म्हणालो welcome असं तो बोलल्यानंतर काव्या थोडंसं विचारातच पडते. तर पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.